City News, वसा जनसेवेचा.
भरदिवसा एका दुचाकीवरील मायलेकीला बेधाडकपणे बोलेरोने धडक दिली आणि 24 वर्षाच्या युवतीचा त्यात निष्पाप जीव जातो, हे दुर्दैव तर आहे. शिवाय काही लोक प्रशासनावर दबाव आणून गुन्हेगाराला पाठीशी घालतात, हे अत्यंत दुर्दैवी बाब असल्याची चीड शिवसेना नेत्या ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी व्यक्त केली आहे. काल स्वर्गवासी स्नेहल संदीप चौधरी हिला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी चांडक लेआउट ते त्रिशरण चौक दरम्यान कॅन्डल मार्च काढण्यात आला. याप्रसंगी जयश्रीताई शेळके बोलत होत्या. त्यांनी आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणीही केली आहे. स्नेहल संदीप चौधरी, राहणार चांडक लेआउट, सुंदरखेड, बुलढाणा या युवतीचे 10 फेब्रुवारी रोजी अपघाती निधन झालं. तिच्या स्कूटीला एका मद्यधुंद बोलेरो वाहन चालकानं जोरदार धडक दिल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला होता. काल सायंकाळी 6 वाजता चांडक लेआउट ते त्रिशरण चौक कॅन्डल मार्च काढण्यात आला. दरम्यान आज स्नेहलताई, उद्या कोण? सरकार कोणासाठी? निर्दोष मरतात, गुन्हेगार मोकाट फिरतात. हे अन्यायाचं राज्य आहे का? असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. या कॅन्डल मार्चमध्ये अनेक असंख्य महिला, मुले, वृद्धांचा सहभाग होता.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये भर दिवसा ढवळ्या अवघ्या 24 वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या पळवाटेमुळे मोकाट सुटतो, जामिनावर बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालतात. हे अतिशय दुर्दैवी आहे. अवघी 24 वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती, त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना, यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे. आणि ही आज घडलेली घटना, 3 दिवसापूर्वी घडलेली घटना, ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट नव्हते, त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर 2-3 याआधीही गुन्हे दाखल होते. ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो. हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर असे घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले.
काही तो ड्रिंक केलेला होता, पोलीस पाठीशी घालताय, काय वाटतंय?
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने बुलढाणा शहरातही अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय. खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. एखादा जीव हकनाक त्या ठिकाणी जातो, काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली मुलगी अवघ्या 24व्या वर्षी आपला जीव गमावते. निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली.
परवा बुलढाणा येथील स्त्रीशरण चौकामध्ये स्नेहल चौधरी नावाच्या अतिशय तरुण तडफदार युवतीचा निर्घृण अपघात झाला आणि त्या दुर्दैवी अपघातात तिचा अगदी घटनास्थळीच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की जो बोलेरो चालवणारा चालक होता, वाहन चालक, तो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. त्यांनी मागून ती अतिशय शांतपणे गाडी चालवत असताना मागून तिला ठोस दिल्या गेली आणि ती पडल्यानंतर परत तिच्यावरून गाडी वाहन चालवल्या गेलं. त्यात फार कठीण आहे हे. आणि हे केव्हा थांबणार? म्हणजे एकंदरीत म्हणावं लागेल की रोड अपघाताची दहशतच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे अपघात टाळायचे असतील तर शासनाने पूर्णपणे त्यांचे नियमही जरी असतील तर त्या नियमाची अंमलबजावणी कडकपणे झाली पाहिजे. कुठेही अपराधाला पाठीशी घातलं न गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की प्रकरणं मॅनेज करण्यात येतात. अपघात झाल्यानंतरच तिथेच काहीतरी देऊन घेऊन ते सगळं भागवलं जातं, थांबवलं जातं आणि इथेच यांचं वळ वाढतं आणि हे वाहन चालक तिथे उंदरतात, मस्ती येतात आणि बेधुंद अवस्थेमध्ये पाहिजे तसं वाहन चालवतात आणि अनेक बळी घेतात. स्नेहलचा बळी हा बुलढाणेकरांसाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे, दुःखदायक वेदनादायी बाब आहे. तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपराधाला तो खरं त्याला जमानत मिळाली, त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्यालाच नाही तर आता याच्या पुढे अशा वाहन चालकांवर वचक बसला पाहिजे अशी विनंती करते आणि तिला श्रद्धांजली देऊ.
City news Buldhana.